नमस्कार, राम राम सर्वांना, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आशा करते मजेतच असाल. मंडळी, आज मैत्री दिन आहे. मैत्री दिनाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज छोटासा असंच ब्लॉग केला की बसल्यापासून चला म्हटलं करावं, जमते का आपल्याला. तर मंडळी, यूट्यूबवर काम करायचं तर तुम्हाला माहीत आहे सर्वांना, एक गृहिणीसाठी यूट्यूबवर काम करणं खूप मोठी गोष्ट आहे. तर आणि महिला म्हणून म्हटलं तर खूपच, आता एवढं काही महिलाला एवढं हे नाही आहे म्हणा, पण तरी पण कोणाकुठं कुठे कुठे आहे असं की महिलांवर खूप म्हणजे कमेंट्स वगैरे बाबतीत, ह्याच्या त्याच्या बाबतीत खूप विचार करून सोशल मीडियावर उतरावं लागते. तर मंडळी, माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की यूट्यूबवर, यूट्यूबसारख्या एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर काम करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे एका महिला महिलेसाठी. तर मी बघते आजकाल ब्लॉग वगैरे सर्वांचेच बघते, तर ते ब्लॉग बघून मला म्हणजे असं हे होते की बघ कसे करत असतील घरातले कामं, पूर्ण घर सांभाळून वगैरे यूट्यूबवर काम करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे महिलेसाठी बरं. तर महिलांनी जर चाहलं तर खूप काही करू शक करू शकते ते. पण मी पण त्यांचंच बघून एक्सपिरियन्सहून अनुभव म्हणजे घेऊन उतरले यूट्यूबवर. चला म्हटलं आपल्याला जमते का बघावं. तर तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टशिवाय तर काहीच नाही आहे. तर मंडळी बस, बाकी मी सध्या तर शॉर्ट टाकते, ते लॉंग काय टाकू व्हिडिओ काही समजत नाही. आज मंदिरं वगैरे खूप म्हणजे पर्यटन स्थळ तर नाही आहे आमच्याकडे जास्ती, पण मंदिरं खूप आहेत. इथे तर म इथे मंडळी, इथे मंदिरं खूप सारे आहेत, देवस्थानं इतके आहेत की खूप छान छान आहे. आता तर श्रावण चालू आहे, भोलेबाबाचे तर खूप सारे मंदिर आहेत इथे. मी तुम्हाला एक एक करून दाखवेन माझ्या छोट्या छोट्या ब्लॉगमध्ये. तर देवींचे पण आहे, देवांचे महादेवाचे पण आहे. आणि मी म वाशिमला राहते मंडळी. वाशिममध्ये इतकं अन्नदान होते की वाशिम एवढं अन्नदान कुठेच होत नाही असे म्हणतात, असे मान म्हणजे आमच्या इकडचे लोकं म्हणतात. इथे इतके देव देव म्हणजे देव करतात लोक, खूप करतात. आणि वाशिममध्ये खूप म्हणजे महादेवाचे खूप सारे जुना बालाजी मंदिर आहे, बालाजीचं मंदिर आहे, महादेवाचे खूप प्राचीन प्राचीन मंदिरं आहेत, खूप सारे मंदिर आहेत, देवींचे आहे, देवाळ्याची देवी आहे, हिवऱ्याचा गणपती आहे. आमच्या जवळपास खूप काही आहे मंडळी पाहण्यासारखं. मी तुम्हाला एक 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 करून दाखवेल, कारण मी जस्ट सध्याच नवीन चॅनल उघडलं आहे, तर थोडी हिंमत लागते बाहेर कोणाच्याही समोर मोबाईल पकडून व्हिडिओ करायची. कारण तुम्हाला तर माहीतच आहे स्टार्टिंग स्टार्टिंगला लोकं कसे म्हण म्हणजे काही पण म्हणतात की चा धरला फोन की लागले, धरला फोन की लागले व्हिडिओ करायला. त्यांना तर असं वाटते की बा व्हिडिओ टाका लागले की म्हणजे हेच झालं का. तर मंडळी तर ठीक आहे, मग बस एवढंच म्हणणं आहे माझंवालं की बा माझ्या चॅनलला सपोर्ट करा. माझ्याच नाही, इतर महिला ज्या काही करतात घरातले कामं करून खूप म्हणजे स मेहनत करतात यूट्यूबवर. कारण मी तर म्हणते की एखाद्या टॉपिकवर घेऊन बोलणं खूप सोपं आहे, पण आपल्या दिवसभराची रुटीन करून दाखवणं ते खूप कठीण आहे मंडळी. आणि ते मेन म्हणजे वेळेवर व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे, असं तसं त्याचं खूप हे असते. तर मंडळी, सर्वांना सपोर्ट करत राहा, सर्वच जण समोर जा आणि त्यात मला पण घ्या. ठीक आहे मंडळी, तर मग आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ठीक आहे मग बाय, नमस्ते सर्वांना, जय श्रीराम.